नमस्कार, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांना 75% पीक विमा हा शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती जमा होण्याची घोषणा करण्यात आली आहे. त्याचबरोबर ते हिंगोली जिल्ह्यांमध्ये कालपासून शेतकऱ्यांचे पीक विमा वाटपसुद्धा सुरू झालेला आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, स्किप न करता बघा. शेतकरी बांधवांनो, पीक विमा प्रश्न आल्यानंतर 25% अग्रणी पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा काही प्रमाणामध्ये झालेला, काही जिल्ह्यामध्ये राहिलेला आहे. तर 25% पीक विमासुद्धा विमा कंपनीने कसे असे टाकलेले होते. त्यानंतर जे कृषीमध्ये आहेत त्यांनी त्यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यांनी सांगितले खरंच राज्यात दुष्काळ पडलेला आहे आणि तुम्ही तातडीने जो काय आहे तो निर्णय घ्यावा. काही ठिकाणी जास्त पाऊस तर काही ठिकाणी कमी पाऊस पडलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा द्यावा. त्यानंतर शेतकऱ्यांना कुठेतरी पीक विमा मिळाला आणि त्याच्यासाठी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम आहे ही वितरित करण्याची सुरुवात झालेली आहे. तर आता प्रश्नाला आपला 75% पीक विमा, 75% पीक विमाचा प्रश्न राहिलाच. आता कापणी म्हणजे बरेचसे काही दीर्घकाळ चालणारे पीक असतात, कापूस असो या भात असो या पिकांचा किंवा सोयाबीन असो या पिकांचा 75% पीक विमा, उर्वरित पीक विमा मिळणार का, यासाठी सुद्धा कृषी विभागाचे जे कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा अहवाल घेण्यात चालू आहे. जो म्हणजे शेवटचा आवाज असतो तो अहवाल घेण्यात चालू आहे. आणि हा पीक विमा कंपनी आणि कृषी विभाग कंपनी दोनच दिवसाचं बसून काही जण ते धोरण असतील ते धोरण झालं त्याच्यावरती बसतील आणि त्यानंतर 75% पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर आता 75% पीक विमा ते आता केंद्र सरकारची जी समिती आहे ते गती समिती केलेल्या आहे त्याच्यावरती निर्णय देणार आहे की ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार की नाही या उर्वरित 75% आहे तो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपल्याला धोरण विभाग धोरण अजून 3-4 महिने आले नाही, तो धोरण आल्यानंतर त्याच्यावर निश्चित केला जाईल आणि 75% पीक विमासुद्धा विचार करण्यात येईल. असे शेतकरी बांधवांना महत्त्वाचे पुढील तुम्ही निवडणूक आहे आणि खासदारकीची निवडणूक या काळात आमदारकीची निवडणूक आहे, त्यामुळे 75% पीक विमा मिळण्याची खूप दाट शक्यता आहे. आता पीक विमा हा आपल्याला मिळालेला आहे आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये वाटपसुद्धा सुरू झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त अजून जर काही वेगळे अपडेट आले तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.